नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष राज्यात होतं. खरं तर हे महाविकास आघाडीचं सरकार आणि ह्या महाविकास आघाडीमध्ये हे जे काही 3 घटक दल, मग त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना, त्यावेळेस एकत्रित शिवसेना बाळासाहेबांची शिवसेना होती आणि राष्ट्रवादी, शरद पवार आणि काँग्रेस असे 3 पक्षाचं सरकार महाराष्ट्रामध्ये 2019मध्ये स्थापन झालं होतं. या स्थापन झालेल्या सरकारची सगळी कहाणी आपली 100 वेळा सांगून झालेली आहे की उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून जनतेने नाकारलेल्या पक्षांना बरोबर घेऊन महाराष्ट्राची सत्ता केवळ लोकांचे धन लुटण्यासाठी, संपत्ती लुटण्यासाठी यांनी जी काही महाविकास आघाडी स्थापन केली होती, त्यांचा प्रपंच खरं तर 2.5 वर्ष चालला. शरद पवारांना सुरुवातीच्या काळामध्ये लोक विचारायचे, पत्रकार विचारायचे की सरकारचं काय, यांनी सांगितलं, शरद पवार सांगायचे किंवा काँग्रेसचे नेते पण सांगायचे की जनतेने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला बहुमत दिले, सरकार त्यांनी बनवायचे, आम्हाला खरं तर काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला विरोधात बसण्यासाठी मतदान केले. एकीकडं असं बोलायचं आणि दुसरीकडं संजय राऊतांना उद्धव ठाकरेंबरोबर चर्चा बातचीत करण्यासाठी पाठवायचं आणि वेगवेगळ्या दिशेनं भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामधून किंवा सत्तेमधून, महाराष्ट्राच्या सत्तेमधून बाहेर कशी राहील याची तजवीज करायची. हा सगळा गेम महाराष्ट्राने शरद पवारांचा, संजय राऊत आणि काँग्रेसचा पाहिलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की काँग्रेस यावर नाराज होती, काँग्रेस उद्धव ठाकरेंबरोबर जाण्यासाठीच नाराज होती. पण आता शरद पवारांच्या काही शब्दांवर किंवा शरद पवारांच्या या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून, कारण आता त्यांनाही माहीत होतं, काँग्रेसलाही माहीत होतं की महाराष्ट्रातून जर नरेंद्र मोदींचा जनाधार कमी करायचा असेल तर आपल्याला उद्धव ठाकरेंबरोबर गेलं तरी चालेल. संघाशी असंघ किंवा असंघाशी संघ अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची न होणारी युती सुद्धा महाराष्ट्राने पाहिली. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट अशा शब्दामध्ये अनेक वेळा सांगितले की ज्यावेळेस माझं जे काही काँग्रेस बरोबर जर काही समझोता होत असेल, काँग्रेसबरोबर मी काही अलायन्स करत असेल, तर त्यावेळेस मी माझं दुकान बंद करून टाकेल. पण काँग्रेसचं आणि शिवसेनेचं सरकार झालं या गोष्टी उद्धव ठाकरे विसरून गेले. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गोष्ट म्हणजे अशी की आता 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की जरांगे पाटलांनी कुठं उपोषण केलं नाही, कुठं आंदोलन केलं नाही, कुठं चीव झालं नाही. अनेक ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या त्या पाठीमागच्या 2014 ते 2019मध्ये झाल्या असतील. पण या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये कुठलंही उपोषण झालं नाही, कुठला रास्ता रोको झाला नाही, कुठं काही झालं नाही. आणि जो झाला ST कामगारांचा, खरं तर 6 महिने ST बंद राहिली आणि अनेक लोकांना, कर्मचाऱ्यांना या सरकारने लाथाडलं असेल, पण लोक ते विसरून जातात, कारण शरद पवारांनी किंवा काँग्रेसनी त्याच्यावर कुठलाही तोडगा काढला नाही आणि आजही ते काढणार नाही, उद्याही ते काढणार नाही. 2.5 वर्षांनी एकनाथ शिंदेचं फडणवीसांचं सरकार आल्यावर ST कामगारांच्या बाबतीत जो काही तोडगा निघाला आणि आजही ST कामगारांना चांगल्या प्रकारचं मूळ वेतनामध्ये भरघोस असा जी काही वाढ केली ही एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेली. पण आता आपल्याला जी गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे जरांगे जेव्हा जेव्हा बोलतात तेव्हा तेव्हा काहीतरी त्यातून वाद निर्माण करायचा अशा हेतूने बोलत असतात. जरांगांचा इतिहास आपण 50 वेळा सांगून झाला, पण आता जरांगेंना फक्त कोणाला टार्गेट करायचं तर ते फक्त देवेंद्र फडणवीसांना करायचं असतं. त्यांनी पण म्हणायचं आमचं शिंदे पवार यांच्याशी काही वैर नाहीये, पण आपल्याला देवेंद्र फडणवीसांना सोडायचं नाही, त्यांची बाकी खैर नाही, अशा पद्धतीनं राजकीय वक्तव्य सुद्धा जरांगे पाटील करत असतात. आणि हीच गोष्ट आपण आता सुप्रियाताई सुळेंच्या तोंडून सुद्धा ऐकतोय. खरं तर 2.5 वर्षाचं जे काही सरकार यांचं महाराष्ट्रामध्ये आघाडीचं होतं तेव्हा अनेक घटना झाल्या असतील, त्या आपण पाहिल्या असतील. साधू संतांची हत्या झाल्या, केतकी चितळे प्रकरण झालं, नवनीत राणांना अक्षरशः महिनाभर जेलवारी करावी लागली. अनंत करमुशे सारख्या कार्यकर्त्याला ठाण्याच्या त्या मंत्र्याने घरात नेऊन मारलं. अनेक मिलिटरीच्या एका सैनिकाचे डोळा फोडला. अनेक लोकांना, एका मंत्र्याला सुद्धा घरातून जेवताना उचललं. त्यावेळेस बाकी सुप्रियाताई सुळे कुठं गायब होत्या, कुठं शेल्फ्या वगैरे काढत नव्हत्या, ट्विटर हँडल बंद होतं. मग या कशाच्या संसद रत्न आहे? त्यावेळेस बाकी यांच्या गप्पा यायच्या की आम्ही संसदेमध्ये एकमेकींना, खासदार मैत्रिणींना भेटतो तेव्हा आम्ही आमच्या साड्यांची किंमत विचारत असतो, तुम्ही किती रुपयाची साडी आणली, हिना किती रुपयाची साडी आणली. म्हणजे आता एक खासदार झाल्यावर यांना जे काही जनतेने निवडून दिलं असतं, गोरगरिबांचे, तळातल्या लोकांचे जे प्रश्न संसदेमध्ये मांडायचे असतात त्यांनी तिथं ते मांडले नाही, हे स्पष्टपणे कबुली लोक देतात. पण आज बाकी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं. मग आता आपल्या खरं तर पक्षाची वाताहत झाली. लोकसभेच्या अगोदर हा सगळा इतिहास झाला किंवा राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, एक तुकडा अजित पवारांकडे, एक तुकडा शरद पवारांकडं. खरं तर ह्या कार्याध्यक्ष आणि शरद पवार आजही त्यांनी राजीनामा देऊन सुद्धा परत ते सर्वे सर्वा आणि या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. पण जयंत पाटील फक्त अध्यक्ष आहे, काम शून्य आहे त्यांना. जे काय करायचं ते शरद पवार करतात, तर शरद पवारांच्या नंतर सुप्रियाताई करतात. जयंत पाटलांचे अधिकारच नाहीये, जयंत पाटलांनी काही बोलायचंही नाहीये. शिवाय जयंत पाटलांना महाराष्ट्रात किती काय किंमत आहे हे त्यांनाही माहीत नाही. आणि पक्षामध्ये कोण विचारतंय कोण नाही, कार्यकर्त्यांनी किती त्यांना मान द्यायचा, कार्यकर्ते त्यांनी किती वाढवले, राज्यभरामध्ये त्यांचा नेमका फोकस किती याचाही त्यांना काही तपास नाही. पण ते प्रदेशाध्यक्ष आहे असं स्वतःला म्हणून घेतात, पण सगळं काम बाकी सुप्रियाताईच पाहतात. आणि मग सुप्रियाताईंनी कधीतरी कार्यकर्त्यांना सांगायचं की आपण शिंदेंवर टीका करायची नाही, आपण अजितदादांना जास्त टार्गेट करायचं नाही आणि आपण जरांगेंवर तर अजिबात बोलायचं नाही, पण आपलं एकमेव टार्गेट असेल तर ते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांना बाकी सोडायचं नाही, अशा प्रकारचं संबोधन किंवा अशा प्रकारचा आदेशच सुप्रियाताईंनी आपल्या कार्यकर्त्यांना काढला.
का हे सरकार देवेंद्र फडणवीसांच्या नावाने चालतं का? जर या सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, मग या सरकारवर टीका करताना तुम्ही सरकारवर टीका करा, शिंदेंना टार्गेट करायचं नाही, म्हणजे शिंदेवर टीका करायची नाही का? शिंदे मराठा आहे म्हणून तुम्हाला टीका करायची नाही? अजित पवार तुमचा भाऊ आहे किंवा मराठा आहे म्हणून त्याच्यावर टीका करायची नाही? मग फक्त ब्राह्मण असलेल्या देवेंद्र फडणवीसांवर टीका करायची का? की तुमचं 50 वर्षाचं आपल्या वडिलांचं जे काही राजकारण आहे त्याला मुळासकट उपटून काढण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं, याचा राग तुम्हाला काढायचा आहे. आणि अशा पद्धतीनं राजकीय जे काही राग आहे हे काढण्याचं काम सुप्रियाताई सुळे करतात. अनेक वेळा अकेला देवेंद्र क्या करेगा, अमकच होईल तमकच होईल. खरं तर महाविकास आघाडीच्याच काळामध्ये अनेक अशा घटना झाल्या असतील तेव्हा सुप्रियाताई झोपलेल्या असायच्या. आज रोज उठून फक्त महाराष्ट्रामध्ये काही चूळ वाजलं, कुठेही खट्ट वाजलं तर सुप्रियाताई जाग्या होतात, झोप त्यांना लागत नाही आणि देवेंद्र फडणवीसांचा पहिला राजीनामा मागितला जातो. खरं तर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागणं हे आद्य कर्तव्य सुप्रियाताई सुळेंचं झालेले. रोज उठून फक्त देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायचा, चहा बिस्किट कमी खायचे पण देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागायचा, हा इतकाच धंदा सुप्रियाताईंना आता उरलेला आहे. मग आता याही पूर्वी जरांगे पाटलांनी अनेक वेळा देवेंद्र फडणवीसांना आई बहिणीवर शिव्या दिल्या असतील, अगदी त्यांच्या बायकोला शिव्या दिल्या असतील किंवा अनेक वेळा त्यांची जात काढली असेल, त्यांचं कुळ काढलं असेल. वेळोवेळी या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राने पाहिल्या आहेत. मग आता आपण बघितलं असेल की सुप्रियाताई सुळेंनी कधी असं म्हटलंय की जरांगे पाटलांनी अशा प्रकारच्या शिव्या देणं चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, ते गृहमंत्री आहे आणि एका संवैधानिक पदावर बसलेल्या माणसाला अशा प्रकारच्या शिव्या देणं कितपत योग्य आहे, अशी प्रतिक्रिया आपण सुप्रियाताई सुळेंची कधी पाहिली आहे का? तर ती कधीच नाही. मग आज त्यांनी सुरात सूर मिळवला म्हणजे जी काही सुपारी जरांगेंनी घेतली ती अगदी खरी आहे. शरद पवार आणि शरद पवारांचा पक्ष आता स्वतःच्या कुठल्या वचननाम्यावर किंवा घोषणापत्रावर देवेंद्र फडणवीसांना हरू शकत नाही आणि खोटं जास्त दिवस चालत नाही. लोकसभेची निवडणूक तुम्ही खोट्याच्या आधारे जिंकली, जागा तुमच्या जास्तीच्या निवडून आल्या. लोकतंत्र, लोकशाही, हुकुमशाही, आता निवडणुकाच होणार नाही, मुस्लिमांचे मतं जाणार आहे, मुस्लिमांना एकत्र केलं, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही लोकसभा निवडणूक जिंकली. विधानसभेला ह्या सगळ्या गोष्टी चालत नाही. विधानसभेची सिच्युएशन वेगळी असते, लोकसभेची वेगळी असते. त्यामुळं तुम्हाला आता जास्तीत जास्त आग कशी लावता येईल, राज्यामध्ये दंगली कशा घडतील, लोकांच्या मारामाऱ्या कशा होतील, ओबीसी आणि मराठामध्ये वाद कसा निर्माण होईल आणि मग त्यामध्ये जी काही ब्राह्मण असेल देवेंद्र फडणवीसांच्या काढायच्या, त्यांची जात काढायची, त्यांना टार्गेट करायचं, त्यांचं नाव घेऊन राजकारण करायचं आणि आपल्या बाकी लोकांना स्पष्टपणे आदेश द्यायचा की पवारांवर किंवा अजितदादांवर टीका करायची नाही, एकनाथ शिंदेंवर टीका करायची नाही आणि देवेंद्र फडणवीसांना सोडायचं नाही. म्हणजेच ही जातीवादी मानसिकता सुप्रिया सुळेंच्या डोक्यात सुद्धा तितकीच आहे हे लक्षात येते. आणि हे सुप्रियाताईंच्या जे काही तुम्हाला आपल्याला जे काही असं वाटत होतं की ह्या वादात सुप्रियाताई सुळे नाहीये, पण सुरुवातीपासून ज्या ज्या गोष्टी मग अगदी देवेंद्र फडणवीसांना शिव्या दिल्या असतील त्या त्यावेळेस सुद्धा सुप्रियाताईंना सुद्धा गुदगुल्या होत होत्या. देवेंद्र फडणवीसांना जरांगे टार्गेट करतात आनंद होत होता असंच आपल्याला म्हणावं लागेल. आणि शरद पवारांना सुप्रियाताईंना या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी जरांगे सारख्या विध्वंसक आणि जातीवादी मानसिकता असलेल्या माणसाची मदत घ्यावी लागते. ही शर्मेने मान खाली घालणारी गोष्ट आहे, हे आपल्याला यातून स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.